आपला एक आगळा वेगळा बटाटेवडा करून तयार झालेत बघा सगळे बटाटेवडे, किंवा पोटॅटो क्रंची टिक्कीजही म्हणू शकता तुम्ही. किती क्रंची झाले आहेत बघा, आवाज ऐका, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण सर्विंग डिश तयार करूया. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण अगदी झटपट होणारा कुरकुरीत असा नाश्त्याचा एक प्रकार बघणार आहोत. आपण यापूर्वी अनेक प्रकार नाश्त्याचे बघितलेत, स्टार्टर बघितलेले आहेत. आज आपण जे करणार आहोत ते बटाट्यापासून बनणारा नाश्ता आहे. पोटॅटो क्रंची टिक्कीज आपण आज बनवणार आहोत. घरातल्या साहित्यात हा पदार्थ बनतो, त्यामुळे मनात आलं की केव्हाही आपण करू शकतो. मैदा, इनो, सोडा कशाचाही आपण वापर आज या पदार्थामध्ये करणार नाही आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण पोटॅटो क्रंची टिक्कीज बनवतोय. इथे मी दोन मोठे बटाटे उकडून सालं काढून कुस्करून घेतलेले आहेत. स्लरी आपल्याला त्याच्यासाठी जी बनवायची आहे त्यासाठी मी इथे अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, पाव कप तांदूळ पिठी घेतलेली आहे. आपल्याला टिक्कीमध्ये घालण्यासाठी मी इथे चार ब्रेड स्लाइस मिक्सरमध्ये बारीक करून ब्रेड क्रम्स तयार करून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. मीठ चवीनुसार आपल्याला वापरायचं आहे. अर्धा टीस्पून धनेपूड घेतलेली आहे, अर्धा टीस्पून जिरेपूड घेतलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती आपल्याला स्लरीमध्ये घालायची आहे थोडी आणि थोडी सारणात घालायची आहे. एक टीस्पून इथे मी चाट मसाला घेतला आहे. चाट मसाल्यामुळे आपल्या टिक्की खूप चटपटीत होणार आहेत. एक टीस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे, लाल तिखट. एक टीस्पून एवढी आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ही पेस्ट पण घरी केलेली आहे. तीन हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत आणि इथे रेड चिली फ्लेक्स एक टीस्पून घेतल्या, ह्या पण आपल्याला स्लरीमध्ये घालायचे. पहिल्यांदा आपण टिक्कीसाठीचा गोळा बनवून घेऊया. हा बटाटा आहे क्रश केलेला, कांदा घालूया, मीठ चवीनुसार घालायचंय. आपण नंतर गोळा बनवल्यावर चव घेऊन बघून कमी वाटलं तर मीठ वाढवू शकतो. धनेपूड, जिऱ्याची पूड, चाट मसाला. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता किंवा लिंबाचा रसही वापरू शकता. चाट मसाल्यात पण थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मीठ अंदाजाने बरोबर घालायचं, नाहीतर खारट होईल. लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची. लहान मुलं खाणार असतील तर हिरव्या मिरचीचं प्रमाण त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर यात घालते आहे. ब्रेड क्रम्स, चार स्लाइसचे ब्रेड क्रम्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सगळं मळून त्याचा गोळा बनवायचा आहे. आपला टिक्कीचा गोळा करून तयार झालाय बघा. आता तो दहा मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे सगळे मसाले छान मुरतील. तोपर्यंत आपण स्लरी करून घेऊया आणि तेल तापायला ठेवूया. आपण आता स्लरी बनवून घेऊया. गव्हाचं पीठ आहे, आपण यामध्ये मैद्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. तांदूळ पिठी, मीठ घालायचं आहे स्लरीसाठी, रेड चिली फ्लेक्स, कोथिंबीर, कोरडं मिक्स करून घेऊया आणि नंतर एक कप पाणी घालून स्लरी तयार करून घेऊ. आपली स्लरी करून तयार झाली आहे बघा. भज्याच्या पिठापेक्षा थोडीशी पातळ, एवढी स्लरी स्लरी पातळ पाहिजे. भज्याच्या पिठा एवढं घट्ट पीठ नको आहे आपल्याला.
टिक्की करण्याचा गोळा छान मुरलाय बघा. आपण दहा मिनिटं झाकून ठेवला होता. थोडासा तेलाचा हात लावते हाताला आणि याच्यातला छोटा छोटा पोर्शन काढून घ्यायचा. आपण वडे करतो त्याप्रमाणे गोल करायचं. पाण्यात हात बुडवून घेते थोडासा. आपण गोळा बनवताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. उकडलेल्या बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं तेवढ्या ह्यानी आपला छान गोळा बनलेला आहे. गोल बनवायचा आणि चपटं करून त्याची टिक्की तयार करायची. अशा पद्धतीने आपण सगळ्या टिक्की तयार करून घेऊया आणि नंतर स्लरीत डीप करून शॅलो फ्राय करायच्या. स्लरीमध्ये बुडवायचं आहे आणि आपल्याला शॅलो फ्राय करायला तापलेल्या तेलामध्ये घालायचं आहे. मस्त पहिल्यांदा एकदा तेल तापवून घेतलं की नंतर मीडियम गॅसवरती आपल्याला ते तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातील, कच्चे राहणार नाही आतमध्ये. मस्त काय छान रंग आलाय बघा आपल्या टिक्कीला. काय सुंदर बनतायत बघा आपल्या पोटॅटो टिक्कीज. आपण एक अनोखा प्रकारचा बटाटेवडा असेही याला नाव म्हणू शकतो. तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्ही आधी कच्ची तयारी म्हणजे टिक्की तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, डीप फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. आणि नंतर लोक आले की आयत्या वेळेस मस्त गरमागरम तळून तुम्ही त्यांना हा स्पेशल बटाटेवडा किंवा पोटॅटो टिक्की करून देऊ शकता.
आपला एक आगळा वेगळा बटाटेवडा करून तयार झालेत बघा सगळे बटाटेवडे, किंवा पोटॅटो क्रंची टिक्कीजही म्हणू शकता तुम्ही. किती क्रंची झाले आहेत बघा, आवाज ऐका, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण सर्विंग डिश तयार करूया. आपला हा आगळा वेगळा बटाटेवडा किंवा क्रंची पोटॅटो टिक्की करून तयार झालेली आहे बघा. आगळा वेगळा बटाटेवडा म्हणण्याचं कारण असं की बटाटेवडा म्हटलं की डाळीचं पीठ, सोडा हे सगळं आलंच, पण आज आपण यामध्ये डाळीच्या पिठाचाही वापर केला नाही आहे, सोडा नाही, इनो नाही, मैदासुद्धा नाही, तरीसुद्धा अतिशय टेस्टी, क्रंची, क्रिस्पी असा हा बटाटेवडा किंवा पोटॅटो टिक्की तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की हा अशा पद्धतीचा बटाटेवडा करून बघा, ही पोटॅटो टिक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. आज आपण या बटाटे वडा किंवा या टिक्कीबरोबर खाण्यासाठी टोमॅटो सॉस दिलेला आहे. तुम्ही त्याबरोबर ग्रीन चटणी, पुदिना आणि हिरवी मिरची, खोबरं घालून आपण नेहमी करतो तशी ग्रीन चटणीसुद्धा देऊ शकता. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.